सामूहिक बहिष्कार जाहीर केला आहे. नागरिक गेल्या 10 वर्षापासून रस्ता, पूल आणि नाल्यांची मागणी करत असले तरी प्रशासनाकडून केवळ आश्वासनेच मिळत आहेत. तिरुपती नगरातील नागरिकांनी सांगितले की नाल्यांचा अभाव असल्यामुळे बाथरूमचे पाणी थेट रस्त्यावर किंवा शोष खड्ड्यांमध्ये जाते आणि तेच दूषित पाणी विहिरीत झिरपते. परिणामी नागरिकांना तेच घाण पाणी प्यावे लागते. 2015 पासून अनेक निवेदने आणि आंदोलने करूनही विकास कामाचा मागमूस नाही. या दुर्लक्षामुळे संतप्त नागरिकांनी आज सुरू असलेल्या नगर परिषद निवडणुकीच्या पत्रकार परिषदेत गोंधळ घालत निवडणूक अधिकाऱ्यांना बहिष्काराचे पत्र दिले. तिरुपती नगरातील या संतप्त आंदोलकांकडे आता प्रशासन लक्ष देणार का, हा प्रश्न नागरिकांच्या आरोग्याशी आणि मूलभूत हक्काशी थेट संबंधित आहे.
तो रोड आहे की नाही एवढा खराब झाला आहे, बरसातीमध्ये चालता येत नाही. किती वर्ष झाले, आज 15-20 वर्ष झाले आम्ही तिथे रहिवाशी. पण
शाळेचे मुलं घेऊनही चालता येत नाही सर. बूट सॉक्स सगळे भरतात आमच्या मुलांचे. दोन तीन गाड्या तर स्लिप झाल्या. छोटे छोटे मुलं होते त्या बाहेरच्या गाड्या.
हा, शहराच्या हद्दीत आहे. कारण कसं आहे बा, नाल्या नाही, रोड नाही, काहीच नाही. 15-20 वर्ष झाले आम्ही तिथे रहिवाशी.
हो ना. नाही साहेब, निवेदन घ्या, आमच्यावर गुन्हे दाखल करा, पण निवेदन घ्या. कारण आम्ही आमचं मतदानावर बहिष्कार आहे ना, आम्ही निवडणुकी संदर्भातला विषय आमचा की मतदान करणार नाही आम्ही.
आम्हाला सांगतात की आम्ही तुमचा रोड करून देतो.
दर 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 निवडणुकीला सांगतात की रोड होते बा, रोड होते तुमचा, पण एकही असं हे नाही की
सर्व लोकप्रतिनिधी आम्हाला आलटून पालटून चुत्या बनवून राहिले.
जेव्हा तुमचे स्थानिक जे नगरसेवक होते त्यांच्याकडे तुम्ही काय मागणी वगैरे?
हा सर.
त्या नगरसेवकाचं काय नाव, काय नाव नगरसेवकाचं? ताई, नगरसेवकाचं काय नाव होतं जे माजी नगरसेवक झाले आता?
माजी नगरसेवक.
हां.
वर्मा.
2018ला आम्ही आमरण उपोषण केलं होतं. आम्हाला नगराध्यक्ष साहेबांना, हा साहेब, मागच्या वेळेस आम्हाला मुख्याधिकारी साहेबांनी लेखी दिलं होतं, 2018ला आम्ही रस्ता करून नाली करू, पण अजून केलं नाही.
बुलढाणावरून सचिन पाटील यांची report, NTV 24 Nagpur.
This video sponsored by Shivam Jewelers.